नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय पकटीवर. हा बघा, माझ्या बाजूला आहे सर्व आमच्या लहान मुलांची गँग. काही पोरं पुढे गेलेत, ते तुम्हाला दाखवतो मी. आणि व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा. या साईडला बघा आपला शिवपार्वती मंदिर.
चॅनलला सबस्क्राईब.
या साईडला हवा आदू फाटी घेऊन तयार, मस्त पार्टी करण्यासाठी. तेव्हा अंडी घेऊन सोबत पार्टी आहे. ऋषू, रिषभ, ते बघा पोरं पार्टी करून पण येत आहेत. अरे हो, पार्टी राहील.
माचीस आणला.
मी आत्ता चालू केला.
चालू केलीस की नाही चालूया?
आत्ता चालू केला.
आता चालू केली. मोबाईल पण तुझा हँग आहे.
अरे एक तर घे.
नेला. ते जेवढी फाटी भेटतील तेवढी घ्या.
हे बघ हे. आता कमी पडलं तर.
आज आम्ही चाललोय पकटीवर पार्टी करण्यासाठी. तरी बघा फाटी, हा पूर्ण रानातली शोधून शोधून फाटी काढली. आणि मेन म्हणजे गोष्ट बघा, व्हिडिओ नक्की बघा.
आणि हे बघा इथं. आणि माचीस पण आणायला विसरलेलो, माचीस पण आणला.
हा शाबास. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की बघा. आणि हा आपल्या गावी येण्याचा पहिला व्हिडिओ असेल, तर ही आपली पहिली व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा.
आणि चॅनलला
ही बघा फाटी, गावी येऊन कोण फाट्यानं जात असेल तर त्याने नक्की लाईक करा.
वडाजवळ पहिली उडी मारणारा माणूस अजय मालक.
नाही, अमोल म्हात्रे. ए हाल घे तिकडं.
ए हॅलो ना जस्ट.
ए तांब्या आणला ना काय कोणी?
हो.
तांबे आणला की नाही श्रेया?
आणला ना, आणला ना काय.
अरे भडव्या टोप तर आहे हवा सरळ फाटी डाल.
थांब ना 2 मिनिटं, ते धरून जाऊ दे ना पहिली.
जातील जलून मॅगी राहायची अशी ते आहेत बघ कशी. तो ढोमसूर लाव नाही.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री माननीय रणजित मालप यांच्याकडून आयोजित.
मॅगी.
पैसे किती?
हे वांद्रे दे तुला काल 700 रुपये दिलेले ते दे.
डॉक्टर काढ रे, पेट्रोल काढ.
पाटल्या पाण्याच्या.
सालेन्सरने हवा घाल.
रोहित, राहुल, या साईडला पतू आहे, इकडं पन्या, इकडं ऋषू, इकडं बघा या राहुल इकडं काम करतोय, मॅगी बनवतोय. आणि हे बघा ही सर्व तयारी, तवा वगैरे आणलेले आहे. आणि त्या साईडला भीम का अंडी, अंडी दाखव भीम.
आणि इकडं असू दे असू दे, तो खान मीच.
फुटला अंडा एक. नाही.
पुष्कर तिकडं, साहिल इकडं, आपला अमोघ, त्याच्या बाजूला आहे आरुष, आरुषच्या बाजूला श्रेयस. हे सर्व गँग आपल्या भट्टीवाडीचे. आणि बघा या साईडला हे आमचे खास पाहुणारे खेळाडू. हा इकडं आहे आदू, त्याच्या बाजूला आहे आपला यश, त्या बाजूला आहे परत हा दुसरा आदू, डुप्लिकेट आदू.
हा.
त्या साईडला बघा मस्त ही अशी पट्टी. या मस्त या उन्हातून या थंडगार पाण्यात मजा.
टाकू आम्ही.
ए सोम, ए सोम कुठं गेला? ए सोम इकडे आहे रे.
चल, तुझी व्हिडिओ काढतो ते.
नको माझे नको, नको, माझं चांगलं कपडा आहे.
हा काढतो डायरेक्ट उडी टाक. काढून जा.
हा मग जा तू जा. जा बघा आता जा, जा साल्या तुला टाकतो.
आम्ही जाऊ इथं.
आमचा पहिली उडी, आजच्या दिवसातली पहिली उडी, या 25 पर्यंतली पहिली उडी आमच्या सोमकडून दाखवण्यात येत आहे. तर बघा, आणि ही आपली सावित्री नदी. जा
आतमध्ये घुस.
चलो मुंबई मुंबई. आणि हा बघा, हा सरळ खाली पाणी गेले तर हरिहरेश्वर, खालच्या साईडला बाणकोट, आणि या साईडला वरच्या साईडला मापरेल वगैरे, महाड सर्व.
फलसप.
हे समोर फलसप संदेरे वगैरे.
खामगाव समोर.
हे पागल नाही अरे सरळ.
आणि हा बघ आपला सोहम भाऊ. जा जा अजून जा लांब आणि मर तिकडे.
येऊ नको परत.
ते चला ए पाठीवा पाठीवा, अरे जाशील पाठीवा.
हा पटरा पटरा. ते आता आम्ही कधी उतरायचं?
आम्ही नाही तो मॅगी खायला आणलेली आहे ना तुला चालेल. तिथे मगाशी आम्ही शोधत होतो ती फाटी एवढी जमवली. तर बघा नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि या साईडला आपले हे फाटीला बांद्रे, फाटीला फाटीला.
पाठी लाव, हा बघ कडनं
ए बाबू फाटी देसा,
पुढं होती ती, तू कशाला पार्टी घेतली?
तो मोठा देस, मोठा देस,
ए जडा.
फाटी लावा नाही तर 20 तर जात आले आहे.
तो नको.
हा तर बोललो मामा.
नको ते हे होय.
आचारी आचारी
हो आचार्य नाही, मला नाही वाटत आचार्य.
काय बोलायचं?
मला गावच्या ठिकाणी वेगळे. तुम्ही नक्की सांगा गावच्या ठिकाणी काय बोलतात असं जेवण करणाऱ्यांना. कोकणातला हा आपला
अरे सूप आहे ना सूप. सूर्याचा कालवान.
ए खेकडे द्या ना पकडा खेकडे.
चिकनचा तुकडा टाकायचा त्याला.
फटाफट.
हो एक दोन भेटला तरी बरा होल. ए सोम जा इथं, सोम जा, जा ना यार. अरे फक्त एक दगड फक्त उचल इथली, जर खेकडा भेटला ना मला कामाला येईल. जा
ही उचल, ही मोठी आहे. हो भेटल.
लावड्या इथे नाही जाणार मी.
जा ना, असा पण खराब झाला आहेस. जा, एक खेकडा भेटला ना मस्त भाजून खान.
ते लावड्या नाही जाणार मी.
तिथं नसेल तिथं असते.
इकडे जाणार मी.
जा तिथं जा, इथं जा.
हा तो दे.
इथं जा.
तीन काय झालेलं आहे बघा. आम्ही मीठ आणायचं आहे साले. मेन काय काय विसरलो राहुल?
माचीस पण विचार.
माचीस.
माचीस, फाटी आणि परत आता इथं आलो
मी तुला आठवण केलेली तरी.
तांब्या.
मी
पकटेवाल्याने बघतोय तर मीठच नाही.
मीठ होता तिथं.
कुठं मग चावडीत ना तुला आणता नाही आला काय रे?
सावरी. हा ना बोलला होता तिथं.
मला राहुल फटाफट.
ते ग आवाज बोल.
अरे हाय पिंड.
चप्पल काढली कोणाची आहे?
ओव्हर होत.
आता हे टाक. टाकू.
असू दे, नूडल्स होतील चांगलं. हे काढ धर.
हे पुसा, ते पुढं बा आहेत तिथंच जा आणि त्यांना बोला की जरा मीठ द्या.
ज्ञान लाव कशाला.
आणि अंड्यांचा पोला बनवाय.
खारा पण टाकावायचा येत नाही.
मग अजून खायला गेला. आदू कुठे गेला? पाणी भरताय ना.
हवा असं सावली पाहिजे रे.
पाणी भरताय. ए रंजवा.
हो.
आदूला पवायचंय.
हे कुणाला पवायचं आहे रे?
आदूला मला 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 मला.
तुला पवायचं आहे? हा, मग जा उडी टाक समोर.
हे बघ रे, चला रे. नाही टाकणार तो, नाही टाकणार, मी सांगतो.
ए शांत बस.
भाऊ झाडं उचल. काय मला सांगताय मॅगीत पाणी
काय झाला?
काय रे जनक, नूडल्स टाईप तुम्ही तर भात्या काढता, लय शिजवता.
जास्त शिजून बरं नाही लागत राहुल.
नाही लागत रंजू.
ए बाबा पाणी देस.
ही माझी स्टाईलची आहे मॅगी.
खाना तुम्ही खा.
हा, मी मग बनवलं नाही कोणी दादा.
मॅगी चांगले झाले आहे. मला वाटतं टाक राहुल पाणी.
टाकताय थांब.
करपावाय.
याला बोलला आधी तो जास्त नको मॅगी लो जास्त आहे, पटकन पकडतो खाली.
वा वा, ह्या वर्षीचे कडक झाले रे. कोंडीवरचे एवढे खास नाही झाले.
ती लय भाते आणि ती डुप्लिकेट आणली भरा आणाय पण बघ कोण गेलेला.
मला पैसे दिवसा नको झाला होता लवड्या.
काय नाही तिथं मॅगी होती काय ती? हा.
थांब ना आता.
रेस.
थांब थांब.
लाईक करा, like and comment.
पाणी राहुल टाक पाणी.
Subscribe and share.
पाणी टाक राहुल.
Like, subscribe आणि शेअर करा आणि कमेंट करा.
दादानी बनवला नाही दादानी.
डोळ्या पाणी होतं त्या हातावर बोललं.
ए राहुल पाणी नको बा तू गरम आहे.
हे लावला देवाला दिला काढून बाजूला.
Bye Maggi special.
हे उतराय काय अमोल?
राहुल दादा मॅगी वाला.
ए उतरायला सुद्धा ए टावेल कुणाचा आहे तो बाय?
चेक करतात.
ए त्या श्रेयस का टावेल बाय.
चेक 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 ही होती टावेल नको. रुमाला नाही हं. हे फाटक घे पांढऱ्या ती चिपक.
फोटो पाठव.
ए सुट्टाय.
टाकतोय.
मध्ये पाठव.
राहू दे.
ही तो आता विजवा बाई अंड्याना ठेवा.
कारपावल अंडा फासतोय टाकला.
हे राहुल निकारे अर्ध्या त्यातलं काढायला.
पकटी वरची मॅगी.
क्विक चालू कर, क्विक चालू कर पटकन.
आता इकडे थंड असतो
अरे मी मोबाईल नाही आणला.
मग खिशात वापस आहे.
दौडायची प्लेट.
तुझ्या वाटणीचा ठेव देवाला.
हे नको माझा टावेल नको.
घे.
गेडाय मला पाहिजे
अरे इथे खाली नको उडा मिळेल.
बरा.
नाही आणि इथं सोम आणि त्या कोंडीवर खाल्ला असतो तो.
मामशी
नाही, कमी खाल्लेला परवडला.
या बांद्र्याचा आवाज लय रे हर व्हिडिओ. आणि खाली कोण कोण पोरं होतं ना ते पण दाखवता. हा बघा अमोल बघा, त्याच्या बाजूला या आपला हे बनवा बनवा चला.
आपला जावा.
काय
व्हिडिओला रिपोर्ट मारीन सर्वांचं.
एवढी गरीब परिस्थिती नसावी भट्टीवाडीची.
हे पडर राहुल सपोर्ट लाव ह्याला, ह्या तव्याला सपोर्ट लाव.
दोन ए हर व्हिडिओ
नाही जात.
कप्पर हवी, कप्पर पातळ.
ती कप्पर आत टाकला निळ्यान.
काढ तो राहुल.
दोन टाक, दोन टाक, दोन हो उडायचं आहे बाजूला.
कवचा बिवचा टाकू नको.
शाबास, आता वाटत
झाला.
रसा कर.
एकच टाकून लाड, एक एक बनव ना.
बोलला दोन टाक.
कालव होती, कालव.
तेल जास्त टाकलेलं आहे म्हणून.
कालव कालव.
सर्विक कर.
थोडं मिरची करू ना, तसं नाही.
ज्या तोंडावर त्याला दगडच उलट फुटला तरी चालेल.
टाकला चांगली.
अरे लय व्हिडिओ.
भल्या माणसाला सांगितलं सनीला.
नाही.
सनाटा काय येत आहे की नाही काय माहित.
बस बस.
मी माझा बनवता बुवा असा.
मित्र परिवार चॅम्पियन ट्रॉफी गेल्या व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही नक्की.
कच्चा असतो काही ला पिवला तर थोडाफार कच्चा.
हाफ फ्राय करत होतास ना?
याने कुस्करलं ना त्याला.
एवढे एक कांद्याचं नाही केला.
एका एका ठिकाणी फोड. हा, बस आता टाक. हा. अरे वर. हा, बस, हा, राहू दे असं. आता पसरव थोडा.
नको.
हा, नाही तर
बरोबर.
जे एक पडला मला चांगला बनव जरे.
भर.
तेल लय आहे. हे धके माझे घे, माझे घे.
मला हाफ फ्राय नको कच्चा तुला हाफ फ्राय पाहिजे नको ना, आपल्या फुल फ्राय आपल्या बनवा सांगतो.
तू बनव ना माझ्यासाठी.
प्रत्येकाचं पकडाय आता.
हे बांद्रे मला घे, मला घे.
दे आमच्या दोघांना आम्ही.
ए आगे दादा.
कोंबडी पकड तुझा.
हे बघ, आहे रणजित.
हे मला दे सायल्या, मला कुठे आहे चमचा?
त्याच्याकडे दोनच.
झालं सर्व. जयदीप.
वाव, हे जयदीप मला एक पोला दे रे मॅगी.
हा, आपल्याला हे बनवायला सांग.
मॅगीवर टाक मला एक पोला जयदीप.
आणि तो ठेवला मग ग्लास.
हे दे राहुल मला दे, भीम दे मला एक.
आहे मॅगी नको आवरपणा करू.
नाही मला तो पोला वाटायचा आहे ना, बनवला नाही तर.
भरून द्यायचं तो नाही राहणार.
बस बस.
राहुल आणि आपलं हे घे.
आबाला
बस झाला दादा, बस झाला.
देताना गेला.
सायल्या मला टाक.
मस्ती.
आमलेट मॅगी.
ए, जयदीपला बनवू ना पटपट. बरोबर फटाफट उलटाव त्याला, टाक पाठीकर. जयदीप बनव.
हे राहुल.